नमस्कार मैत्रिणींनो, लवकरच मकर संक्रांती येत आहे आणि तेव्हापासून सुरू होतं ते म्हणजे हळदी कुंकू. तर हळदी कुंकाला आपण बनवतो मसाला दूध. तर हेच मसाला दूध अगदी झटकीपट दूध न आटवता मस्त दाटसर आणि चविष्ट कसं बनवायचं ते आज बघणार आहोत. मस्त सिक्रेट टिप्स सांगणार आहेत. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलंय, फुल क्रीम दूध आहे त्यामुळे ते थोडं घट्ट असतं. त्याचबरोबर अर्धा लिटर एवढं दूध आहे. दूध गरम करायला ठेवलंय आणि त्यामध्ये केशर धागे घालायचे आहे दहा ते बारा आणि दूध तापवायला ठेवायचं आहे. तर आता दूध न आटवता आपल्याला घट्ट बनवायचं आहे, त्यासाठी काय करायचं तर एक छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये तीन ते चार इलायच्या सोलून घातलेल्या आहेत, पाच पिस्ता घालायचे, पाच बदाम आणि पाच काजू घालायचे आहे. अर्धा लिटर दुधासाठी एवढं प्रमाण सांगते आहे. दोन टेबलस्पून मिल्क पावडर घालायची आणि दोन टेबलस्पून साखर घालायची आहे आणि हे सगळं मिक्सरला लावून रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. हवं तर एकदम बारीक देखील वाटून घेऊ शकता. मी थोडं रवाळ वाटलेलं आहे, बघू शकता अशा पद्धतीची पूड याची तयार झालेली आहे. तर इथे आता दुधालाही छान उकळी आलेली आहे, बघू शकता केशरने देखील छान रंग सोडलेला आहे. तर आता हे व्यवस्थित हलवून घ्यायचंय. केशर घरामध्ये उपलब्ध नसेल तर नाही घातलं तरी चालेल, तुम्ही त्याऐवजी खाण्याचा रंग देखील अगदी चिमूटभर वापरू शकता. आता उकळलेल्या दुधामध्ये गॅसची फ्लेम अगदी कमी केल्यानंतर आपल्याला ही पावडर जी आपण तयार केलेली आहे ती दुधामध्ये घालायची आहे, व्यवस्थित मिक्स करायची आहे. यामुळे दूध न आटवता लगेच आपलं दूध जे आहे दाटसर तयार होतं आणि जास्त वेळ आपल्याला दूध आटवायची गरज पडत नाही आणि दूध चवीलाही अप्रतिम लागतं. साखर परत एक टेबलस्पून टाकलेली आहे, एक टेबलस्पून किशमिश घातलंय, तुम्ही चारोळी देखील वापरू शकता. त्याचबरोबर बारीक केलेल्या गुलाब पाकळ्या घातल्यात एक टीस्पून, मस्त दिसतात दुधामध्ये त्या. आता हे व्यवस्थित हलवून घ्यायचंय आणि मंद आचेवर फक्त पाच मिनिटं आपल्याला हे दूध उकळून घ्यायचंय. त्याचबरोबर एक चमचा जाडसर कुटून घेतलेला पिस्ता घातलेला आहे. तुम्ही हवं तर काजू बदाम देखील जाडसर कुटून घालू शकता. फक्त दूध घट्ट होण्यासाठी आपल्याला काजू बदाम पिस्ता याची पावडर करून घालायची आहे, जेणेकरून मसाला दुधाला छान चव येते आणि दाटसरपणा देखील येतो. तर मी अर्धा लिटर प्रमाणामध्ये हे मसाला दूध तुम्हाला करून दाखवलं आणि दहा मिनिटाच्या आतमध्ये हे दूध तयार झालेलं आहे. बघू शकता दुधाला उकळी आली की लगेचच तयार केलेली पावडर त्यामध्ये घालून पाच मिनिटं मंद आचेवर दूध उकळलं की दूध तयार होतं. नक्की करून पहा, थंड किंवा गरम तुम्हाला जसं आवडेल त्याप्रमाणे तुम्ही सर्व करू शकता. बघू शकता मस्त रंग आलाय आणि दाटसर जसं तुम्हाला पाहिजे त्यानुसार ठेवू शकता. तर अगदी झटपट होणारं अप्रतिम चवीचं मसाला दूध इथे आपलं तयार झालेलं आहे. तर हळदी कुंकाला नक्की करून पहा ही recipe आणि recipe आवडल्यास नक्की फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.